NTV news Marathi वृत्तवाहिनीची बातमीचा परिणाम, महावितरण दखल घेऊन 100ची डीपी देण्यात आली. धावडा गावामध्ये विजेचा लपंडाव, नागरिकांनी दिले होते महावितरणला निवेदन. यावर NTV news Marathi वृत्तवाहिनीनं बातमी प्रसारित केली होती. महावितरणची ही बातमीची दखल घेऊन 14 नंबर डीपीला 100ची डीपी देण्यात आली. Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा गावातील वॉर्ड क्रमांक 4 मधील डीपी नंबर 14 ही मागील बऱ्याच दिवसापासून नादुरुस्त झाली होती. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना भर पावसाळ्यामध्ये अंधाराचा सामना करावा लागत होता आणि या दिवसात साप, विंचू हे मानवी वस्त्यांकडे वावर करत असताना यावेळी असं निवेदन नागरिकांना महावितरण कंपनीला दिलं होतं. तसंच उपसरपंच इक्बाल खान पठाण यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला होता. याची दखल घेत आणि NTV news Marathi वृत्तवाहिनीची बातमी प्रसारित केली होती. याची दखल घेऊन महावितरण कंपनीला वॉर्ड नंबर 4ची 14 नंबर डीपी 100 केबीमध्ये देण्यात आली आहे. यावेळी डीपी फिट करताना वायरमन, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, Bhokardan, Jalna, NTV news Marathi.